सर्वांना Harshuchi mammy या चॅनलवर स्वागत आहे. तर आज मस्त बनणार आहे रेसिपी म्हणजे तुरीच्या घुगऱ्या. तर चला मी तुम्हाला आता दाखवते तुरीच्या घुगऱ्या कशा पद्धतीने शिजू घालायच्या आणि कशा करायच्या. तर मी आता आहे ना इथे तुरी घेतलेली आहे, मस्त अशा तुरी घेतल्या. आता या तुरीची मस्त अशी भाजी करणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत करा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला तर विसरू नका. चला मी तुम्हाला बॅक कॅमेरा स्वच्छ करून घेतलेलं आहे तुरी, आता चालू करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती ना आता गरम झाला की या तुरी थोडंसं आंबोळ भाजून घ्यायचे आहे. तर आता मी ना तुरी याच्यात टाकून दिले गरम करायला. थोड्याशाच काहीतरी गरम करायच्या, जास्त गरम नाही करायच्या. एवढ्या भाजून कर टाकू आणि त्याच्यानंतर पाणी टाकू. आता मी याच्यात पाणी टाकून दिले. आता ज्या ह्या तुरी ना आंबोळ आंबोळ भाजली आहे टाकून देते. त्या पाच पाच किंवा सहा शिट्ट्यामध्ये एकदम छान अशा शिजतील. तर इथे ना आता लसूण अद्रक पेस्ट करून घेते. लसूण अद्रक पेस्ट एवढं भारी होती ना. मस्त कढईमध्ये भाजी करते. कांदा, तीन कांदे आणि एक टमाटर मस्त कट करून घेते बारीक. तर आता गॅस कांदा टमाटर परतून घ्यायचं आणि त्यानंतर ना अशा तीन मिरच्या होत्या माझ्याकडे, तर लाल कलरच्या, तर ते मी आता टाकून दिलेले. आणि ना मस्त असं छान परतून घ्यायचं. म्हणजे कसं आहे का, जो कांचापणा असतो कांद्या टमाट्याचा तो निघून जाऊ जातो. तरी ते ना थोडंसं माझ्याकडे सुक्काच असा कढीपत्ता होता, खूप सुकेला होता, पण मग मी टाकून दिलेला आहे. आणि ताजा असते ना तर तुरीच्या घुगऱ्या तेवढा छान लागतो ना, पण माझ्याकडे आता नसल्यामुळे ना मी असाच जो सुकेला होता घरामध्ये तोच टाकून दिलेला आहे. तर इथं आहे ना लाल तिखट पावडर आहे ते टाकून द्यायचं, कांदा लसूण, त्यानंतर हळद पावडर, त्यानंतर इथे जे पाणी आहे लसूण अद्रक थोडं थोडंसं टाकून द्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर तुरीच्या घुगऱ्या टाकून द्यायच्या. तर पाणी आहे ते थोडंसं टाकून द्यायचं, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी. एकदम मस्त छान अशा घुगऱ्या झालेल्या आहे बघा तुरीच्या, एकदम भारी. भारी झालेल्या घुगऱ्या तुरीच्या, खायला पण एवढे छान झाले.